Good morning. दिव्यांग सेवा हीच ईश्वर सेवा ही ब्रीद घेऊन Divyang Tv Marathi आपल्यासाठी घेऊन येत आहे दिव्यांग उमेदवारांना परीक्षेमध्ये लेखनिक, वाचक, मदतनीस उपलब्ध करून देण्याऐवजी स्वयंचलित यंत्रणा निर्माण करण्याकरिता समिती गठीत करण्याबाबतचा शासन निर्णय. तत्पूर्वी आपले सर्वांचे हक्काचे channel Divyang T V Marathi subscribe करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग या शासन निर्णयाची माहिती घेऊया. दिव्यांग उमेदवारांना परीक्षेमध्ये मदतनीस, लेखनिक, वाचक उपलब्ध करून देण्याऐवजी स्वयंचलित यंत्रणा निर्माण करण्याकरिता समिती गठीत करण्याबाबत महाराष्ट्र शासन दिव्यांग कल्याण विभाग शासन निर्णय दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस. संदर्भ माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीचे इतिवृत्त. प्रस्तावना. माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी झालेल्या बैठकीचे इतिवृत्तानुसार दिव्यांग उमेदवारांना परीक्षेमध्ये मदतनीस, लेखनिक, वाचक उपलब्ध करून देण्याऐवजी स्वयंचलित यंत्रणा निर्माण करण्याकरिता समिती ग स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्याप्रमाणे समिती स्थापन करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय. दिव्यांग उमेदवारांना परीक्षेमध्ये मदतनीस, लेखनिक, वाचक उपलब्ध करून देण्याऐवजी तंत्रज्ञानावर आधारित स्वयंचलित यंत्रणा निर्माण करण्याकरिता खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येत आहे. एक. अप्पर मुख्य सचिव किंवा प्रधान सचिव किंवा सचिव, दिव्यांग कल्याण विभाग अध्यक्ष. दोन. अप्पर मुख्य सचिव किंवा प्रधान सचिव किंवा सचिव, माहिती व तंत्रज्ञान, सामान्य प्रशासन विभाग सदस्य. तीन. आयुक्त, दिव्यांग कल्याण सदस्य सचिव. दोन. उक्त समितीने एका महिन्याच्या महिन्यात अहवाल सादर करावा. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर सांकेतिक क्रमांकासह उपलब्ध असून महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. वि पु घोडके, उपसचिव, महाराष्ट्र शासन. प्रति सन व सन्माननीय महोदयांना.
धन्यवाद. लवकरच भेटू पुढील शासन निर्णय घेऊन.